केज तालुक्याचे अध्यक्ष दादा, माझ्या माता भगिनीच्या वतीने पण सांगते, तुम्हाला विनंती करून सांगते, तुम्हाला हात जोडून विनंती, आम्हाला आरक्षण द्या.
दोन्ही गेलं हे चला घराची आणि कष्ट लोकांचे आम्ही तळे खातो, खातो, ताट खातो लेकरं शिकिले तर आणि ते लेकरं आमचे आज आज कन्यानं लोळे ऊस तोडी ते लेकरं आमचे.
माझा मुलगा एमपीसीच्या एका परीक्षेत एका मार्काहून गेला. माझ्या मुलानं सुद्धा फाशी घेतली होती.
मग आमच्या दादाला माया आली ना, दादा म्हणतो ना, मग आमच्या काही नको का?
त्याचा काय आहे विचार करा. मला जर गेल्या वर्षी आरक्षण तुम्ही जर दिलं असतं तर माझ्या मुलाला ही पाळी आम्ही कुठून वीस वीस लाख रुपये भरायचे विचार करा.
आणि सरकार फक्त मराठ्याच्या योगाने निवडून येत. हा, मराठीची केवढी साथ आहे तुम्ही विचार करा.
वीस वीस लाख रुपये मागतात, आम्ही कुठून भरायचे?
साऱ्या भोवताल तपासून बघा, साऱ्या महाराष्ट्रावर बघा, साऱ्या भारतात बघा, मराठी किती जास्त आहे.
मग तुम्ही जर आमच्या दादाला उपोषण करून देऊ नका, आरक्षण द्या ना पाठदिशी, आम्ही पन्नास टक्क्याच्या आतले. आणि ह्याच्यात कुणीही आडवं पडू नये.
आणि मराठ्याला इथलं सरकार दगा देत आहे.
आता दुचक्या डोळ्यानं आडवं पडू नये आणि कुणीही आडवं पडू नये, वडापाव ना आडवं पडू नये.
असलं कसलं सरकार, कसलं पंतप्रधान? आणि नादी गाठूनच काय
आमच्या दादाचे काय वडापाव खाऊन उपयोग नाही.
बहिणीचं काय ना आता काय लाडकी बहीण आजवर कुठे गेली होती लाडकी बहीण?
विचार करायची गोष्ट आहे. आज आमचा दादा कट्टर उपोषण करणारा दादा आहे आणि म्हणून आमच्या दादाला आता उपोषण करायची पाळी फडणवीस साहेब हात जोडून विनंती, तुम्ही लाडक्या बहिणी म्हणताय आणि तुम्ही आम्हाला दीड दीड हजार रुपये देताय, त्याचा उपयोग काय आहे दीड दीड हजाराचा देऊन?
होय, बहीण बाळत झाली तिला काही दिलं नाही. तेव्हा भाव कुठे गेला? हा, तेव्हा भावानी का नाही बहिणीच्या नावावर पाच हजार रुपये टाकले? आणि आता काय होय, लाडकी बहीण पुढं शेतकऱ्याला दोन हजार असं नादी नाही करते.
आमच्या लेकराला नोकऱ्या पाहिजे.
आम्हाला दोन हजार नाही पाहिजे, आमची बहीण नाही पाहिजे, काही नको.
एवढी महागाई भत्ता वाढविलाय तुम्ही कशाला बी, काय पुरतेला आम्हाला ते दीड दीड हजार तुमचे?
आमच्या शेतकऱ्याच्या आम्हाला आमचं आरक्षण पाहिजे आणि आमच्या मालाला भाव पाहिजे.
ते फूस लावू नका आता. आम्ही तुमच्या म्हणण्याला, तुमच्या आम्ही तुमच्या हाकेला धावलो, त्याचा गैरउपयोग घेऊ करून घेऊ नका.
सात हजार कापसाला भाव देते आणि त्या कापसाला एका क्विंटलाला पाच हजार रुपये खर्च, पाच हजार वीस किलो आम्हाला दीड हजार रुपये क्विंटल एकाला द्यावा लागतो.
आता आम्हाला आरक्षण द्या, त्या दीड दीड हजाराचा आम्हाला उपयोग नाही.
आणि अशी बहीण लाडकी बहीण कापूस येतो इथून कष्ट करू करू मरायला लागली, मरायला लागली.
विचार करा काय करायचंय. आज आम्ही कष्ट करू, कुणब्याचे लेकर आहेत आम्ही, कष्ट करू लेकर कुणब्याचे आहेत आम्ही.
आणि ते आम्हाला काय करायचंय? हा, आणि असं नादी लावायला काय पाहिजे
कितीतरी पुरावे, माझ्या वडिलाचा कुणबी पुरावा सापडलाय.
हे लाडकी बहीण आणि पुढं मोठी आले दोन हजार आलं मोबाईलवर एकी लगेच लाडकी बहीण आले आले आले.
आज विचार करा, तुम्ही एवढे पुरावे असताना तुम्ही आम्हाला आरक्षण द्या ना, आम्हाला आरक्षण पाहिजे. आणि आमच्या दादाला उपोषण करायची पाळी येऊच देऊ नका तुम्ही.
ते जेव्हा बाजाराला तर तेवढे पुरत नाही. हे काही आम्हाला काही पाहिजे नाही आम्हाला.
आज एवढं मोठं मी शुगर बीपीची बाई आहे आणि मी उपोषणाला बसले.
आम्हाला आरक्षण म्हणजे आरक्षण.
मग आज आम्हाला दोन दोन पोलीस आणि दोन दोन डॉक्टर आज इथं क्रोडवर बसले, जर जर बसले इथं क्रोडवर उपोषणाला बसले, तुम्ही काय पुरविणार आहे?
या औरंगाबादमध्ये आकाशवाणी भाषण केलं ते काय ते दानवे, भाऊसाहेब दानवे तेव्हा.
तुम्ही गृहमंत्री पद आहे तुमच्याकड, गृहमंत्री ना तुम्ही आता गृहमंत्री पदाचा तुमच्याकडचा हक्क आहे ना आता.
हा हा ते होते तेव्हा अशा मराठ्याबद्दल युनिव्हर्सिटी माझ्या नाताला तिथं असे तिथं लातूरमध्ये हा आमच्या मराठी त्या दादाबद्दल आम्ही जीव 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 हा जीव जीव त्या दादाबद्दल.
मग तुम्ही आता पुरावे आमचे सगळे असताना तुम्ही आम्हाला आरक्षण देत नाही, तर तुम्ही संरक्षण आता कुणा कुणाला पुरविणार आहेत सांगा तुम्ही? हा आता मरायला येणार नाही, आम्ही मरणार आहेत आता.
दादा आपल्यासाठी हा मी जर समाजात माहीत दादा बोलायसाठी मला कोणच बोलावं लागेल, चांगलंच म्हणावं लागेल.
आता आमचा शेवटचा लढाई, आम्ही मरणार आहेत, आम्ही मरायलाच आलेलो आहेत. एक विनंती कान्या कोपऱ्यातल्या माझ्या माता भगिनींना आणि सगळं पूर्ण मावळ्यांना, एक मराठी इथं जातीभेदाचा गरज नाही दादा, जातीभेदाचा पक्षाचा गरज नाही इथं.
दादा दादा मराठी सरकार आणतोय मागणी काय काय मराठ्याला खाली का दादा आज तिथं मुंबईत जायला, अन्नदान करायला, हे गाड्या गाड्या त्या गाया गाड्या झाल्या जमायला, आपण सारे काम यायला आपल्याला फुकट होते काय बहिणीला
आमच्या पोटाचा प्रश्न आहे, पोटाचा प्रश्न आहे. आज पाऊस काळ नसल्यानंतर काय आले आमच्या शेताने, आम्हाला काही काही लोकांना शेत नाही तर आज आम्हाला जमिनी नाही तर आज विचार करा आम्ही करायचं काय खायचं कशावर.
कुठं काय काय नाव येत नाही.
म्हणून एक विनंती सगळ्या मावळ्यांना, पाण्या कोपऱ्यातून तुम्ही पळा आणि इथं अंतरवालीला या आणि दादाला सगळ्यांना सपोर्ट करा, दादाच्या पाठीमाग राहा तुम्ही आणि सगळ्यांचा इथं वाटा पाहिजे, सगळ्यांचा इथं सगळ्यांनाच यायला पाहिजे आणि इथं उपोषणाला बसायला पाहिजे.
खवळल्यावर नाव दादा कुणी केला मुख्यमंत्री, आपणच त्याला असं दिलं. मराठी तरी का आपण हा सगळ्यांनी जर एकच केला तरी
बघू सरकार कुठवर पळत आहे ते मग.
आपण नाही ना केला इतिहास.
आणि नाहीच तुम्ही आम्हाला जर हे गुमानलं तर आम्ही त्या हर्ष बंगलेवर हर्ष बंगलेवर यायला तयार आहेत बघा.
आपल्याला वाटतं ना त्यांनी आशाला लावलं तर ते आपल्याला आलं आशेने आपण केलं त्याला केलं तर आता आशा मुळे करायला.
आता आमच्या नरड्याला आलं, आम्ही तिथं येऊन जीव देऊ शकतो, तिथं पण येऊन देऊ जीव देऊ शकतो आम्ही.
मग आता पाच वर्ष त्यांनी हेच जर केलं तर काय आपल्या दादानी याला बसायचं उपोषणाला.
अं, विनायक मेटे साहेबांनी पण हा लढा लढला होता.
हो, आमच्या मेटे साहेबांना सुद्धा हा लढा लढला, त्याला सुद्धा तुम्ही मान्यता दिली नाही.
त्याबद्दल
तुम्ही काय करताय मग सरकारमध्ये राहून सांगा ना तुम्ही.
हा मग याला सरकार म्हणते हा आज हे लेकरं बाळ सर
हा, तुम्ही मराठ्याला, तुम्ही मराठे फक्त तुम्ही मतदानापुरते वापरता का?
हा कुटुंब त्यांचं झालं ते का याचं त्याच्यात पडलंय.
मराठे मतदानापुरते पाहिजेत का तुम्हाला फक्त? आणि न्याय द्यायला नको का मराठा?
आई वडील बायको लेकर हा असं जरा कष्ट करू करू काय करू करू मारलं काय त्यांनी मग ह्यांना जर करताना आणि आपल्या लेकराची आपला जीव होईल ना
आज संतोष भाई तरपडून तरपडून मारला, दवाखान्यात जाऊन स्वतः मी पाहिलं, विचार करा. चमड्या काढल्या होत्या, चमड्या नुसत्या, आणि त्याच्यातला आरोपी फरार आहे, विचार करा. तुम्हाला तुम्ही गृहमंत्री इतर, मग त्याच्यातला आरोपी सापडत नाही तुम्हाला एक, आणि आहे त्या आरोपीचे काय त्यांचे सत्कार आहेत किती, त्यांना बाहेरून जेवण, बाहेरून खिचड्या मला वाटत्या, त्यांच्या दवाखान्याने ऐंशी मध्ये ऐंशी मध्ये काय लावलंय तुम्ही हे, विचार करा.
याच्यात होईल काय दादा हा सरकारचं आधार असली लोक आता मला ते नेमकं नाव नाही
आज त्याच्या चमड्या काढल्या, चमड्या अंगाच्या काढल्या, आणि ते जेवढा एवढा लेकर राहतं त्याला घर नाही राहायला, ते न्याय मागतो, विचार करा.
हा ती वाल्मिक करा कशाला आईचं नाव फुलवतं वाल्मिकानी तिथं
सूर्यवंशी भैया काय मागाय गेलता?
आळंदी वाल्मिकाच्या दर्शनाला आणि हे माणसं मारी याला कशाला नाव येतं वाल्मिक, याचं डाकू ते
संविधान न्याय मागायलाच होता ना ते आंबेडकरासाठी, आणि त्याला नेऊन मध्ये मारित का, विचार करा. आज आम्ही त्या दिवशी बीडचा मोर्चा होता दादा, बीडचा मोर्चा चालू होता, कलेक्टर ऑफिसवर आम्ही तिथं निवेदन देण्यासाठी आम्ही चाललोय, तर त्या वैभवीला मध्ये फक्त घेतलं, आम्ही चार महिन्यामध्ये चाललो तर आम्हाला चार पी एस I ना मागं लोटून दादा मला एवढं लागलेलं आहे, मागं लोटून त्यांनी असं आम्हाला पाडलं. तर तिथं आम्ही तिथं न्याय मागाय गेलो तर तुमचं काय करताय तुम्ही सांगा ना, तुम्ही गृहमंत्रीत ना तुम्ही, तुम्ही दबाव आणताय का त्यांच्यावर?
मुद्दाम मुद्दाम करते त्या मराठ्याला काय काय करते काय काय मराठ्या. मग हे सरकार आपल्या
तुम्ही आरोपी सापडत नाहीत ना, मग तुम्ही काय काय न्याय देता तुम्ही मराठ्याला सांगा ना.
का आपल्या दादाचं ऐकत दादा आता दोन वर्ष झाले आणि लाखाने माणूस आहे ना दादा मग का त्या सरकारला.
मराठ्याचा आज चमडे काढू काढू जर जीव घेतला तुम्ही, आमच्या समोरची गोष्ट ही झालेली दादा, आणि त्यांना सुद्धा तुम्ही न्याय नाही जर तर विचार करा.
हा आता त्यांनी मदत केली कशाला आला मी जर जर
मरायला लागले आता उद्या दोन दिवसात ते, आज त्यांचा मुंबईला मोर्चा आहे, आज तिकडे गेलेले कुटुंब आहे, आणि त्या बसा येणार आहे ती सुद्धा कुटुंब.
तर मग ही नसताना आला तिथं भीक मागण्याला
मराठ्यांना तुम्ही काय आव्हान करणार आंतरवली?
आता मराठ्याला माझा एक हात जोडून विनंती आहे, मराठ्याला नाही सगळेच आमच्या इतर जाती सगळेच आमच्या बरोबर आहेत, सगळ्यांनाच आमच्या मावळ्यांना आव्हान आहे की आंतरवालीकड पळा, आपल्याला दादाची गरज आहे.
हा हत्या करणारे
आज पूर्ण कान्या कोपऱ्यातून कुठून बी तुम्ही कुठं जिथं असताल तिथून तुम्ही आज आंतरवलीला या आणि न्यायासाठी बसा.
वाल्मिकाला आपलं लेकरं द्यावं मग म्हणतो खरं खरं आता न्याय आपल्या लेकराला द्यावा त्याला.
संतोष भैयाच्या न्यायासाठी, सूर्यवंशीच्या न्यायासाठी आणि आरक्षणासाठी दादाला आपल्याला लाख मेले तरी चालल, पण लाखाचा पोशिंदार आम्हाला पाहिजे, दादा पाहिजे.
सरकारी मराठ्याचं ऐकून मराठ्याचं केली का काहीतरी आपण आपण शांत होतो. आज दलित चांगला माणूस मारला वीस वर्ष
म्हणून तुम्ही पूर्ण सगळे कान्या कोपऱ्यातले उद्या आज बघा ना किती पहिला दिवस आहे, तर आज किती गर्दी झाली आहे.
वीस वर्ष मग गावाचं त्यांनी चांगलं काम सरपंच राहायला
आज कुठीवर इथं माणूस जमा झाले, विचार करा. आजच आज इथं रस्त्याला उभा राहायला जागा नाही.
गावाचं काम वीस वर्ष राहायला
मग उद्या माझं आव्हान आहे सगळ्या मावळ्यांना, कान्या कोपऱ्यातला सगळा मावळा, सगळ्या मावळ्यांनी आंतरवलीकड पळा.
हल्ला असता काळा ढवळं केला तर त्याला का मग त्याला वीस वर्ष
जिथं तुम्हाला वाहन मिळो, काय तुम्हाला गाडी गुडी मिळो, ही एक विनंती आहे.
मग या करावं बघा
पोलीस प्रशासनाला एक हात जोडून तुमच्या मीडिया बांधवातून विनंती की आमच्या आंतरवलीकड येणाऱ्या मावळ्याच्या गाड्या अडवू नका, त्यांच्याकडून काही घेऊ नका, त्यांना हाण मार करू नका.
त्याला एवढं काय गरज होय आपल्याला मारलं,
गेल्या वेळेस तिथं वडीगोद्रीला आमचा एक मावळ्याचा झेंडा पण वडून घेतला आणि आमच्या मावळ्याला गाडी गाडीवरून वडून घेऊन मारलं.
लघवी केली दहा माझ्या बाबाचा जीव काय म्हणला काय म्हणला माझ्या बाबाला खाली पाणी केलं, असं चांगलं पाणी त्याच्या तोंडातून त्याला किती चांगलं वाटलं त्या तोंडात त्या माणसाला आताच्या आत्ताच्या
तसं करू नका, आमचा पूर्ण मावळा वाटा अडवू नका. पूर्ण आमचा मावळा आमचा आज इथं आंतरवली सराटीला येऊ द्या, तुम्ही कोणी सुद्धा अडवू नका.
किडी आहे त्याच्या तोंडावर.
ह्याच्यात कोणी सुद्धा पोलीस प्रशासनाला एक हात जोडून विनंती, फडणवीस साहेब त्यांना सगळ्यांना सांगा तुम्ही की त्यांच्याकडून आम्हाला त्रास होणं कामा नये.
मग हे त्या वाल्मिक वाल्मिकीची आधार देऊ मारणं पाणी असं
आम्ही आता कुणाची गय करणार नाही.
वाटलं असतं ना.
आम्ही पण तिथं जेलमध्ये जाऊन बसायला तयार आहे.
त्याचे डोळे तर काय दिले, डोळे तर काय फोडले.
म्हातारे कोतारे बाजा घेऊन काय काय लागन ते आम्हाला पुरवा, आम्ही पण तिथं जाऊन बसायला तयार आहेत.
ते आईनं पाहिल्यावर कोण्या आईला कसं वाटलं मला तुम्ही कोणती आई दमपाणी लागत कष्ट करून, अहो मराठीची आई लई कष्ट करून आपले लेकरं
पण आम्हाला तुमच्याकडून त्रास होणं कामाचं नाही, आम्हाला त्रास होत नाही, नाही झाला पाहिजे तुमच्या आंतरवलीकडे येताना आम्हाला. आम्ही लय तुमचे त्रास सहन केलेत.
करते ती विचारू नका तिच्या लेकराला.
आता आमच्या नरड्याला आले, आम्हाला आरक्षणच पाहिजे.
आणि आपल्या लेकराला म्हणून आईचं
आणि आमच्या दादाला जर काही झालं तर फडणवीस साहेब तुम्ही जिम्मेदार, तुम्ही जिम्मेदार, सगळं सरकार त्याला जिम्मेदार राहील.
आईला स्वप्न असतं, मग त्या आईला किती आता माझा लेक वीस वर्ष गाव सांगून जर माझा असा आईला सगळ्या गावाचा राग येईल, सगळ्या जनताचा येईल, आपला सुद्धा मराठी असून काय काम.
आमच्या जर दादाला अगर इतर इथं सगळे आमचे मावळे बसलेले आहेत ना आता उपोषणाला, आम्हाला जर काही जर झालं तर याला सरकार जिम्मेदार राहील. पहिल्यासारखा लाठीचार हे चालणार नाही.
आणि त्याला जर आपल्या आई अशी केली तर तिचा अर्धा अर्धा तिचा शांत आपल्या मारणाऱ्याला मारलं मग आपली एवढी
आणि जर तुम्हाला करायचं जर असेल जाणून बुजून तर त्याच्यात मरायला तयार आहेत आम्ही, मरायला तयार आहेत आम्ही. तुम्हाला काय करायचं ते करून घ्या, पण आम्ही आता मागं हटत नाही. आम्हाला आरक्षणच पाहिजे.
एवढी इच्छा अधिकार.
आमचे लेकर मरायला लागलेत, आम्हाला आरक्षणच पाहिजे. आमच्या लेकराला नोकऱ्याच पाहिजेत. आता भरत्या चालू आहेत, आमच्या लेकराला नोकऱ्याच पाहिजेत. आमची तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती, आम्ही मागं हटतच नाहीत. आता मरायला तयार आहेत आम्ही, मरायला.
Jalna Antarwali Sarati, M D Guru news.